जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. बोल बिनधास्त, चर्चा तर होणारच. इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक 2026.
जनतेचा_अधिकारनामा जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उमेदवारी अर्जाच्या अंतिम दिवशी शिवशाहू विकास आघाडीचे भव्य शक्ती प्रदर्शन. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस असताना शिवशाहू विकास आघाडीकडून शहरात भव्य शक्ती प्रदर्शन करण्यात आले. राज्याचे माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या शक्ती प्रदर्शनाला प्रारंभ झाला. येथून मुख्य मार्गावरून भव्य रॅली काढत शंभूतीर्थ येथे पोहोचून छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात आणि घोषणांनी ही रॅली शहराचे लक्ष वेधून घेत होती. या रॅलीमध्ये माजी आमदार राजूबाबा आवळे, काँग्रेसचे राज्य सरचिटणीस शशांक बावस्कर, माजी नगरसेवक सागरराव चाळके, राष्ट्रवादीचे प्रांतिक सदस्य मदनराव कारंडे, राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष संजय कांबळे, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे तसेच माजी नगराध्यक्षा मेघाताई चाळके यांच्यासह शिवशाहू आघाडीचे असंख्य पदाधिकारी व समर्थक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या भव्य शक्ती प्रदर्शनामुळे महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत शिवशाहू विकास आघाडीची ताकद आणि एकजूट ठळकपणे दिसून आली. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.
आणि यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत. निवडणुकीच्या सभा होतील, भाषणं होतील, त्यामुळे फार वेळ बोलणार नाही, कारण की उमेदवारांना पोचायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. परंतु एक चांगला पर्याय शिवशाहू आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळ्या पक्षांना बरोबर घेऊन या इचलकरंजीमध्ये दिलेला आहे. वस्त्रनगरी म्हणून ज्या इचलकरंजीची ओळख आहे, हातावरचं पोट असणारा मध्यमवर्गीय असू दे किंवा सामान्य माणूस असू दे, विजेचा प्रश्न असू दे किंवा महायुतीच्या लोकांनी गेल्या 5 वर्षामध्ये त्यांची सत्ता आल्यापासून पाण्याचा प्रश्न रखडत ठेवलेला आहे. एक पक्ष एक घोषणा करतोय, दुसरा पक्ष तिसरी घोषणा करतोय, ह्यांच्यातच ताळमेळ नाही तर हे इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न काय सोडवणार आहेत? आणि म्हणून शिवशाहू आघाडी म्हणून आमची भूमिका आहे की आमची सत्ता आल्यानंतर पहिला प्रश्न सोडवू तर त्या इचलकरंजी शहराचा पाण्याचा प्रश्न सोडवला जाईल. ही ग्वाही आम्ही या निमित्तानं देतो. आणि राष्ट्रवादीचे
जनतेचा_अधिकारनामा जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. जाहिराती आणि बातमीसाठी आजच 705787980 2शी संपर्क साधावा.